आपण पाहू शकतो आनंदनगर येथील स्वामी मठ ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून हटविलं जाणार होतं. आता शिष्टमंडळाची बैठक संपन्न झालेली आहे. अविनाश सर, आपण आतमध्ये होता, बैठकीत काय घडलेलं आहे?
आयुक्त साहेबांनी माणूस माणुसकीचं दर्शन दिलेलं आहे. आयुक्तांनी शब्द दिलेला आहे की जोपर्यंत ते इथे आहेत तोपर्यंत मठाला हात लागणार नाही.
जोपर्यंत ते इथे आहे तोपर्यंत मठाला हात लावणार नाही असं आयुक्त सौरभ राव यांनी शिष्टमंडळाला सांगितलेलं आहे. आणि मनसे नेते अविनाश जाधव हे देखील या बैठकीत उपस्थित होते. हे सगळे स्वामी भक्त आहेत आणि यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो आज हे आंदोलन ठाणे महानगरपालिकेत करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो हा सर्व आंदोलनकर्त्यांचा विजय जो आहे तो म्हणावा लागेल.
बोलू प्रधान साहेबांना.
साहेब, बैठक झाली, काय घडलं बैठकीत, काय बोलला आयुक्त?
बैठकीमध्ये स्वामी समर्थांच्या भक्तांनी आपली बाजू मांडली आणि आम्ही त्यांना एवढंच सांगितलं की स्वामी समर्थांचं जिथे आपण बसवलंय ते आणि त्याच्या पुढचं शेड ज्याच्यात आपले कार्यक्रम होतात ते तसंच राहून दे. आयुक्तांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की जोपर्यंत मी आहे आम्ही ते हलवणार नाही. त्या गोष्टीवर आम्ही ठाम होतो, ते त्यांनी ॲग्री केलेलं आहे. त्याच्यावर आम्ही सुखी व्यक्त सुख व्यक्त करत आम्ही खालती उतरतो.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी सगळे स्वामी भक्त आहेत आणि ताई, मागील अनेक तासांपासून आपण या ठिकाणी आंदोलन करतो आहोत. आतमध्ये काय काय बोलताय?
आतमध्ये आयुक्तांनी सांगितलं का काही काळजी तुमचा मठ अबाधित राहील, त्या मठाला धक्का लागणार नाही स्वामींच्या.
जेवढं शेड आहे तेवढं आम्ही तसंच ठेवू आणि तुमच्या विनंतीला मान दिला असं बोललं ते.
जेवढं आहे तेवढं तसंच ठेवू.
स्वामी भक्तांची मागणी होती ती पूर्ण झाली.
पूर्ण झाली, पूर्ण झाली, स्वामींच्या कृपेने पूर्ण झाली.
त्याबद्दल आम्ही आयुक्तांचे खूप खूप आभारी आहे.
खूप धन्यवाद आयुक्तांचे.
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतो स्वामी भक्त जे आहेत ते त्या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतायत आणि आयुक्तांनी जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत मठाला हात लावून देणार नाही असं आश्वासन दिल्याच्या नंतर हे सगळे आंदोलन करते आता इथून निघताना आपल्याला पाहायला मिळतं.
तेच आहे आणि तिथेच राहणार आहे. हे आम्हाला आता आश्वासन आतमध्ये मिळालेलं आहे.
लेखी दिलंय का तोंडी सांगितलंय? काय सांगितलं?
तोंडी तरी मिळालेले आता.
त्यांनी तोंडी जरी सांगितलं तरी त्यांच्या याच्यावर त्यांनी ठाम राहावं की आम्ही तुम्हाला वचन दिलं आहे की आम्ही तुम्हाला मत देणार, तर त्यांनी याच्या पुढे आयुष्यभर किंवा काय ते सत्तेवर असेल तोपर्यंत लेखी स्वरूपात द्यावं आणि आमचा मठ तिथेच असावा.
ते आमच्यासाठी आणि आम्ही त्यांनी सगळे साक्षीदार आहोत की त्यांनी तोंडी बोलले, त्याच्यावर विश्वास आहे आमचा, विश्वास आम्ही ठेवलाय आता.
तोंडी बोलले. आमचा, आमचा विश्वास आहे,
एक मिनिट आहे ना.
ताई, काय सांगाल, कुठेतरी तुमच्या सगळ्यांच्या लढायला यश येते, काय सांगाल पुढे?
आम्हाला आज आश्वा- आश्वासन देण्यात आलेलं आहे की आम्हाला आता हे मठ इथे स्थायिक राहील म्हणून अशी आम्हाला आश्वासनं देण्यात देण्यात आलेलं आहे. पण इथून पुढे असं परत होऊ नये यासाठी आमची परत तुम्ही अशी गैरसोय काही करू नका पुन्हा. आम्हाला खूप त्रास देण्यात आला आतापर्यंत. काहीतरी लिखित पुरावा किंवा अजून काहीतरी असं अजून आश्वासन मिळेल तर अजून आनंद होईल आम्हाला.
ताई, हे जे संकट
नाहीतर आम्ही आज तिथून उठणारच नव्हतो, इथून उठणारच नव्हतो आम्ही.
नाही, पण त्यांनी फक्त आज आम्हाला इथून उठवण्यासाठी जर थोड्या वेळासाठी आश्वासन दिलं असेल तर ते योग्य नाहीये.
हो, जर असं जर केलं असेल तर मग योग्य नाहीये.
त्यांनी आम्हाला कायमस्वरूपी आश्वासन द्यायला पाहिजे की आम्ही तुमच्या मठापर्यंत मठाकडे बघणार नाही म्हणून.
कायमस्वरूपी हे आश्वासन दिलं पाहिजे. पाहिजे, लिखित हवंय.
लिखित हवंय आम्हाला.
पाहिजे.
आम्हाला लेखी पाहिजे, लेखी पाहिजे. आज आज आम्ही आज
आमचा मठ तिथून हलला नाही पाहिजे.
एक एक मिनिट, ही सरकारी जागा आहे, असं कोणी लिहून देत
एक मिनिट,
असं
नाही. आपण समजून घ्या, आपल्यासाठी आत्ता जे डोक्यावर टांगती तलवार आहे ना तुटायची, ती बाजूला झाली आणि ही आनंदाची गोष्ट आहे.
पण थोड्या दिवसांनी त्यांना परत पुन्हा काय करणार?
अविनाशजी,
आपण त्याच्यासाठी आपण आता म्हाडाची जागा म्हाडाची आहे, महापालिकेची नाही आहे.
आम्ही आहोत ना आपल्यासाठी.
म्हाडाशी आपल्याला पत्रव्यवहार करून त्या गोष्टी करून घ्याव्या लागतील. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो, एखादी गोष्ट एकदाच होते. एकदा त्याने हिंमत केली, पाहिलं काय होतं, आज कळलं ना काय होतं महापालिकेला. सो ज्या पद्धतीने आपण आज जमलेलो आहे त्यानंतर मला असं वाटत नाही कोणी पुन्हा हिंमत करेल. आणि आयुक्त भला माणूस आहे, तो शब्दाला पक्का आहे. जरी प्रताप सरनाईकांची इच्छा असावी ते मठ तुटावं, पण आयुक्तांची इच्छा मला त्यांच्या वागण्यात कुठेही दिसली नाही आणि हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. तो मला असं वाटतं की आपण हा आपण त्या माणसावर विश्वास ठेवूया आणि ज्याला तोडायची इच्छा आहे त्याला त्याच्या मनसुदात कधी काम देव यश देणार नाही, एवढं मला स्वामींवर भरोसा आहे.
अविनाशजी, कायदेशीर बाब असते, भावनिक जरी झालेले असतील, त्यात तुम्हाला आश्वासन जरी मिळालं असेल, मात्र आयुक्त जोपर्यंत आहे तोपर्यंत तिथे हात लावणार ना असं सांगण्यात आलेलं आहे.
नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जागा म्हाडाची आहे. आता आम्ही याच्या पुढचा पत्रव्यवहार जो आहे तो म्हाडाशी करू. आमदार जितेंद्र आव्हाड साहेब असतील, माजी खासदार राजन विचारे असतील, हे एक हे एक संविधानात संविधानिक पदावर होते. त्या दोघांच्या मदतीने आम्ही ती जी काय चार पाच गुंठ्याची जमीन आहे ती मिळवण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या वेळेला स्वामी भक्त एकत्र जमतात त्यावेळेला मला असं वाटतं की कोणी चुकीचा निर्णय घेणार नाही. खरं तर त्या मठाचा त्रास कोणालाच नाही आहे. तो ना एक तर रस्त्याच्या मध्ये आहे ना किंवा आजूबाजूच्या परिसरात कोणाला त्याचा त्रास आहे. उलट त्या मठातून जर कोणाला काही मिळत असेल तर समाधानाने आनंदच मिळतो, आनंदच मिळतो. त्यामुळे माझा विनंती आहे प्रताप सरनाईकांनी हट्ट सोडा. कोणाला तरी तुमच्या कुठल्या तरी संस्थेला ती जागा बांधायची, मग ती महानगरपालिकेकडनं भाडे तत्वावर स्वतःच्या कुठल्या तरी माणसाच्या नावावर द्यायची आणि आयुष्यभर त्यावरनं पैसे कमवायचे. किती पैशाचा करणार काय आत? अहो तुम्ही आता हजार कोटी रुपये ऑफिशियली दाखवताय ना, त्याच्यानंतर अजून पैसे आले तर करणार काय? सो माझं मत आहे की त्या चार पाच गुंठामध्ये लाखो स्वामी भक्तांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, तर तो तुम्ही प्रेमरूपी घ्यावा अशीच माझी प्रताप सरनाईकांना विनंती आहे.
अविनाश सर, एकंदरीत धन्यवाद. या दोघांचे.
प्रधान प्रधान साहेब, एकंदरीत भावनिक जरी
या दोघांनी सहभाग घेतला आणि आम्हाला मोटिवेट केलं, म्हणून आज यांच्यामुळे यांच्या दोघांमुळे आम्हाला हा प्रतिसाद मिळालाय, नाहीतर आम्हाला प्रतिसादही मिळत नव्हता.
ह्यांच्यामुळे ह्यांच्यामुळे आला खरा हा मिळाला.
आम्ही गेलो होतो रिक्वेस्ट करायला, पण या दोघांमुळे आज आम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करण्याचा चान्स मिळाला.
त्यांच्या शतशः आभार.
त्यामुळे मी आम्ही सर्वांतर्फे आम्ही आभार मानतो तुमचे.
चुकीचं बोलताय. आपल्या मागे आपले स्वामी आहेत, आपल्या मागे स्वामी आहेत, त्यामुळे मला माहिती होतं की आपल्या मठाला हात लागणार नाही.
स्वामींनीच पाठवलं, स्वामींनीच पाठवलं तुम्हाला दोघांना.
फक्त आमच्या भावना लोकांपर्यंत पोहोचवायच्या होत्या, आयुक्तांपर्यंत पोहोचवायचं होतं आणि मी आणि अविनाश एक माध्यम होतो. बाकी सत्ते सत्ते सत्तेपुढे सत्तेचं जर कोणाला गुरूर असेल तर स्वामी ते सहन करणार नाहीत, लोक ते सहन करणार नाहीत, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. म्हाडाच्या मागे लागून ती चार पाच गुंठे जागा मठाच्या नावावर कशी होईल याच्या मागे आता उद्यापासून आम्ही लागणार.
सर
सर्वांना धन्यवाद, सर्व स्वामी भक्तांना धन्यवाद. प्रथम धन्यवाद प्रताप सरनाईक साहेबांना की त्या त्यांनी आपली मीटिंग लावून दिली आयुक्त साहेबांबरोबर, त्यामुळे आपण इथं आलो. प्रधान साहेब आपल्याला सोबत आले. दुसऱ्यांदा अविनाश जाधव आणि या दोघांनी आयुक्त साहेबांबरोबर जी चर्चा घडून आणली, त्यामुळे आपण आज इथं जो निर्णय मिळाला की तो निर्णय स्वामी भक्तांच्या हिताचा आहे, स्वामींच्या सेवा करण्याच्या हिताचा आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आयुक्त साहेबांचे धन्यवाद की त्यांनी आमची मागणी मान्य केली, त्याबद्दल धन्यवाद.
आपल्या बरोबर काही स्वामी भक्त आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत.
माझी सर्वांना विनंती आहे.
आपला हा लढा होता, सकाळपासून आपण महापालिका मुख्यालयासमोर होतो, अनेक जे राजकीय पक्षाचे नेते ते तुमच्या बरोबर होते.
हो हो हो
तोंडी आश्वासन मिळाले, मात्र लेखी कधी मिळणार अशा याबाबत काही चर्चा झाली?
त्यासाठी त्यासाठी आताच प्रधान साहेबांनी उत्तर दिलं की ते उद्यापासून प्रोसेसच्या मागे लागणार आहेत आणि आम्हाला आश्वासन नाही, आम्हाला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे की ते इथून पुढे आमची साथ देणार आहेत आणि आमचं मत आता कुठेही जाणार नाही. आणि सर्वांना मी विनंती करेन, तुम्हा सर्वांनाही विनंती करेन की या मठामध्ये सर्वांनी येऊन अनुभव घ्या, तुम्हाला प्रचिती नक्की येणार. तुम्ही या आमच्या इथे, या मठामध्ये तुम्ही या, हा सर्वांचाच मठ आहे, सर्वांसाठी आहे आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं इथे. तुम्ही नक्की या, सगळ्यांनी या,
सर्वांनी प्रचिती घ्या येऊन.
मठामध्ये आयुक्त साहेबांनी निमंत्रण दिलंय का तुम्ही?
सगळ्यांनी तुमचे आम्ही बोलून आलो त्यांच्याशी आता, ते छान
ते स्वतःच येतील, त्याला निमंत्रण द्यायची गरज नाही, ते स्वतःच येतील.
आता आता चार डिसेंबरला दत्त जयंती आहे, तेव्हाही येणार आहेत ते.
तुम्हाला पण सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
तुम्ही पण सगळे या आमच्या इकडे चार डिसेंबरला. दर.